नमस्कार, CHANDRRABHAAN KKADM. आपण बघत आहोत वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचे 30 सिद्धांत. तर आपण आज बघणार आहोत वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचा 16वा सिद्धांत, जो की आहे ठरलेल्या वेळेत काम करणे. ठीक आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण एखादं काम ठरवतो की आपल्याला उद्या 10 वाजता बँकेत जायचं, तर त्या वेळेतच ते काम झालं पाहिजे. शक्यतो ते काम त्याच वेळेत करायला पाहिजे. काय होतं की जेव्हा तुम्ही प्लॅनिंग करता त्या त्यावेळेस जेव्हा तुम्ही काम करता आणि ती त्या त्यावेळेस जर कामं झाली तर तुम्हाला पण उत्साह येतो काम करण्यात. ठीक आहे, आपल्या शरीरामध्ये एक बायोलॉजिकल क्लॉक असतो. म्हणजे आपण लहान मुलगा बघा, लहान मुलांचं टायमिंग असतं, जेव्हा ते जन्मतात त्यावेळेस त्यांचं कसं असतं की झोपण्याचा टायमिंग फिक्स असतो, सकाळी उठणार ते, परत मग त्यांना आपण आंघोळ वगैरे घातली की परत झोपणार 11 वाजता 10 वाजता, जो टायमिंग आहे ते त्यांचं ते फॉलो करतात. तो जो बायोलॉजिकल क्लॉक आहे तो आपल्या शरीरात पण असतो. आपण जेव्हा ठरलेल्या वेळेत आपण जर एखाद्या गोष्टीचं नियोजन केलं की रोज दुपारी 1:30 वाजता जेवण करायचं, ठीक आहे, तर आपल्याला रोज 1:30 वाजताच भूक लागणार. ठीक आहे, पहाटे आपलं डेली एक रुटीन असेल की आपण 6 वाजता फिरायला जातो, तर आपण 6 वाजता डेली आपल्याला त्याच्या आधी जाग येऊन आपण रेडी राहतो. म्हणजे एक तुम्ही ठरवा आणि काही दिवस तुम्ही एक टायमिंग ठेवला तो सपोज की सकाळी उठण्याचा, आणि त्यावेळेस तुम्ही अलार्म लावला तर एक तुम्ही 4-5 दिवस अलार्म लावाल, ठीक आहे, तुम्हाला अलार्म लावायच्या आत एक 5-6 दिवसानंतर अलार्म लावायच्या आत तुम्हाला जाग येईल. म्हणजे अलार्म वाजणार पण नाही, त्याच्या आधीच तुम्हाला जाग येईल आणि ते तुम्ही रेडी राहाल फिरण्यासाठी. तर तसंच आपल्या शरीरात पण तसं बायोलॉजिकल क्लॉक तो सेट होतो. ॲक्च्युली तो आधीपासून असतो, पण जसं आता आपण सिटी लाईफमध्ये आलोय तर हा क्लॉक पूर्ण बिघडलेला आहे. म्हणजे आपलं टायमिंग, जेवणाचं टायमिंग बिघडले, परत रात्री आपण जेव्हा ऑफिसवरून येतो तर त्याचा टायमिंग फिक्स नाही आपला. म्हणजे कधी 9, 10 वाजतात, 11 वाजतात, 12 वाजतात. हे टायमिंग फिक्स नसल्यामुळं आपले जे आहे त्याच्यामुळं पूर्ण एक बायोलॉजिकल क्लॉक जो आहे आपल्या बॉडीतला पूर्ण बदलला आहे. आणि त्यामुळं काय होतं की आपली झोप व्यवस्थित होत नाही. झोप व्यवस्थित झाली नाही की मग डिप्रेशन येतं. डिप्रेशन आपल्याला लक्षात नाही येत, बऱ्याच जणांना वाटतं की नाही, कारण ते वागण्यामध्ये ह्याला पण डिप्रेशन म्हणतात असं बऱ्याच जणांना माहिती नसेल. तर कसं आहे मित्रांनो, डिप्रेशन जेव्हा आलं ना त्यावेळेस माणसं काय करतात की मित्रांमध्ये जास्त मिक्स होत नाहीत, कुणाला बोलणं वगैरे पूर्ण त्यांचं बंद होतं. हे हळूहळू हळू गोष्टी होत राहतात. जेव्हा तुम्ही एकमेकांशी किंवा कुठं सोसायटीत किंवा जवळपास जिथं तुम्ही एकमेकांना हे कनेक्ट होत आहे, ते म्हणजे तुमचे नातेवाईक असतील किंवा तुमचे मित्र असतील, तुमचे कॉलेजचे फ्रेंड असतील, त्यांच्यासोबत जेव्हा तुम्ही कनेक्ट होत नाहीत, ते तुम्हाला कॉल करतात पण तुम्ही भेटायला नसताच, म्हणजे त्या ग्रुपमध्ये तुम्ही अवेलेबलच नसता. बरेच अशी तुमच्यातली मंडळी असतील की ते म्हणणार की मला टायमिंगच नाही आहे, म्हणजे टाईम नाही आपल्याकडे येण्याचा, त्या गोष्टी होतात. तर मी सगळ्यांना अशा लोकांना आवर्जून सांगतोय की तुम्ही ज्यावेळेस तुमचा गेट टुगेदर असेल, कुठं तुमचे मित्र भेटत असतील, जुने असतील, ठीक आहे, कॉलेजचे असतील, शाळेचे असतील, हॉस्टेलचे असतील, तुमच्या ऑफिसचे कलिग असतील, तर तुमचं बॉन्डिंग मॅक्स म्हणजे आहे तुमचं काय की जे कॉलेजचे आणि शाळेतले हे दोन जे मित्र आहेत, अशा मित्रांना तुम्ही कधीच सोडू नका, ठीक आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस एकत्र भेटतात त्यानंतर ज्या गप्पा होतात, ठीक आहे, तर जे सेराटोनिन जे एक आपल्या शरीरामध्ये बॉडीमध्ये असते की त्यामुळे एक आनंदाचं ते असतं की म्हणजे त्यामुळं काय होतं की तुमचं बॉडीमध्ये जे आहे ना ते आनंद निर्माण होतो, ठीक आहे. तर ते खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही महिन्यातून 2 महिन्यातून जसं होईल तसं किंवा 2-4 मित्र जर भेटत असाल तर अवश्य भेटा जुन्या मित्रांना. आता माझं पण असंच आहे की मला कधी जर वाटलं काही तर लगेच आम्ही काय करतो की कॉल करतो, भेटायचं का आज, तर आम्ही 4-5 जण भेटतो. असं नाही की सगळ्यांनाच वेळ भेटेल, एकत्रच भेटणार, असं काही नाही. तुम्ही 4-5 जण जरी मित्र भेटले, जेवढे अवेलेबल आहेत, ग्रुपवर मेसेज टाकायचा, या या वाजता इतकी वाजता मी आहे, ते जवळपासचे अवेलेबल असणारे मित्र येतात, ठीक आहे, आणि तुम्ही ते बोलता, म्हणजे गप्पा गोष्टी होतात. तर हे लाईफमध्ये तुम्ही एक करत जा, कारण काय होतं त्यांनी की तुमचं जे डिप्रेशन लेवल जे आहे ते डिप्रेशन कमी होणार आणि तुमचा कामामध्ये उत्साह असणार, परत बाकीच्या गोष्टींमध्ये किंवा घरामध्ये थोडा वाद वगैरे असं काही गोष्टी होणार नाहीत. तर हे खूप महत्त्वाचं आहे. तर थोडं विषयांतर झालं, ठीक आहे. तर परत आपण विषयाकडे येऊ की ठरलेल्या वेळेत गोष्टी करणं गरजेचं आहे. आपण एखाद्या गोष्टीची जर वेळ निश्चित केली तर त्या वेळेतच ते काम करण्याचा प्रयत्न करा आणि त्यामुळे त्याचा फायदा असा होतो आपल्याला की आपले जे पुढचे काम आहेत ती वेळेत होतात. जर तुम्ही ठरवलं की 10 वाजता मला बँकेत जायचे, ठीक आहे, आणि तुम्ही जर घरूनच 10:30 वाजता निघाले, ठीक, पुढचं तुमचं शेड्यूल आहे की मला 10 वाजता बँकेत जायचे, 11 वाजेपर्यंत ऑफिसला जायचे, ऑफिसला एक काम आहे, ऑफिसला 11 ते 12 ऑफिसचं काम करून मी परत एका क्लायंटला भेटायला जाणार आहे, 1 वाजता त्यांना टायमिंग दिलं. पण तुम्ही जर घरातूनच जर 10:30 11ला निघाले तर तुम्ही बँकेत जाणार, मग ते 11चे 12 होणार आणि 12चे परत ऑफिसला येऊन ते जे तुमचं महत्त्वाचं काही काम असेल ते करायचं, तर त्याचे 12 ते 1 वाजणार. पण तुम्ही पुढच्या क्लायंटला काय एकचा म्हणजे 12चा टायमिंग दिला होता, पण तुम्ही तिथं 1ला पोहोचणार. तर अशा गोष्टी होतात तुमच्या लाईफमध्ये. तर त्यामुळं काय होतं की हे जे वेळेचे आपले जे सिद्धांत आहेत त्याच्यामध्ये हा महत्त्वाचा सिद्धांत जो आहे 16वा, की ठरलेल्या वेळेत काम करणे. तुम्ही जर हा पण कसं हे गोष्टी पाळल्या तर तुम्ही पुढचं जे आहे तुमचं रुटीन ते एकदम पोलाइटली आणि स्मूथ होऊन जाईल. आणि ह्या गोष्टी कसं आहे, तुम्ही जेव्हा टास्क एक एक कंप्लीट करता ना, तर त्यावेळेस काय होतं की तुमचा जो आनंद आहे तो द्विगुणित होतो. म्हणजे काय होतं की तुम्हाला उत्साह येतो की काम करण्यात पण, कारण मी हे पूर्ण फॉलो करतोय आणि त्याच्या बेसिसवरच तुम्हाला सांगतोय. कारण माझी एक डायरी आहे, मी छोटं एक नोटपॅड टाईप अशी छोटी डायरी ठेवतो आणि त्याच्यात आजचे जे टास्क आहेत ते पूर्ण लिहितो कंप्लीट. ठीक आहे. आणि जो टायमिंगचा आहे माझा, तो टायमिंग वाईज जे आहे ते स्केड्यूल तर माझ्याकडे एक वेगळंच असतं. ठीक आहे. ते जे आहे ते मी फायलिंग करत असतो की सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत 11 वाजेपर्यंत माझं टायमिंग असतं. आणि त्याच्यात त्या तासा तासाच्या ह्याच्यामध्ये मी काय काय करणार आहे ॲक्च्युअल मी लिहिलेलं असतं आधी आज, आणि मग संध्याकाळी मी त्याला रिव्ह्यू करतो की ॲक्च्युअलमध्ये ते काम झालं का नाही, आणि अशा प्रकारे मी ते कंप्लीट करतो. ठीक आहे. तुम्ही पण असंच फॉलो करा आणि आपला जो नियम आहे हा लक्षात ठेवा की वेळेत जी ठरलेली काम आहेत त्या त्या वेळेत ते पूर्ण करा. धन्यवाद.